आज म्हणजे महत्त्वाचं म्हणजे चौऱ्याहत्तरवा आपला गणतंत्र दिवस आहे आज आणि त्या दृष्टिकोनातून आपण जे नरेंद्रजी मोदी यांनी जे कार्य आपल्या देशामध्ये केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो की जवळजवळ आपण पाहतो की तेहतीस विदेशामध्ये आपल्याला काय आता आपल्याला विजाची आवश्यकता नाही अशा प्रकारचा मोदीजी आल्यानंतर आपल्याला असा दिसून येत आहे. आणि त्या दृष्टीने ऑन अरायवल विजा हा महत्त्वाचा एक आपल्याला मोदीजींच्या हस्ते झालेला आहे. आणि आपण पाहतो की आदिवासी जे लोक आहेत या देशामध्ये पहिला इन्स्टॉलमेंट साडेचार हजार कोटीचा त्यांना रिलीज केलेला आहे. म्हणजे त्यांचा विकास विकास झाला पाहिजे. जे अविकसित विभाग आहे त्याच्यामध्ये काही डिस्ट्रिक्ट्स त्यांनी सिलेक्ट केलेला आहे या देशामध्ये, त्या देशामध्ये खास करून हा पैसे निधीचा उपयोग होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण राज्य सरकारने पाच हजार कोटीचा तरतूद केलेला आहे. रस्ते विकास बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा रस्ते विकास करता पाच हजार कोटी दिलेला आहे. आणि महिलांचा आर्थिक सुधारणा झाला पाहिजे, महिला सशक्तीकरण झाला पाहिजे, तसा प्रकारचा कार्यक्रम गडचिरोलीपासून प्रथम हा मेळावा गडचिरोलीपासून सुरू झाला. सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम गडचिरोलीपासून सुरू झाला. म्हणून आपण पाहतो की शेवटच्या जिल्ह्यातून विकास घडवून मुंबई मुंबईपर्यंत विकास घडवून आणला पाहिजे, या दृष्टिकोनातून राज्य सरकार काम करत करत आहे आणि तत्पर आहे की या विकासाच्या मुद्द्यावरच सगळं.